नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी आज उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो होतो. एक तास झालं मला RNT रस्ता सुद्धा निवेदन स्वीकारलं जात नाही. तहसीलदार साहेब उपलब्ध नाहीत, कोण निवेदन घ्यायला या कार्यालयात उपलब्ध नाही. मी जिल्हाधिकाऱ्याला फोन लावला, नाईक तहसीलदारकडे फोन द्या म्हणले, नाईक तहसीलदार मी फोन घेत नाही, अशी त्यांची अरेरावीची भाषा. का तर हा चिंचोलीकाटी MIDC Balaji अमाईन्स् कंपनी आहे. यांनी रॉयल्टी काढलेली असते 2-4 हजार ब्रासची आणि 60 ते 70 हजार ब्रास मुरुम कुंडी, दारफळ, अकोलेकाठी या गटातून उचलला जातो. परंतु असे निवेदन असल्यामुळं निवेदन घ्यायला सुद्धा इथं माणूस नाही. हे तहसील कार्यालय आहे का धरमशाळा आहे हा प्रश्न पडला. महसूल मंत्र्यांना फोन लावला, महसूल मंत्री साहेब कुठं दौऱ्यावर आहेत. पालकमंत्र्याला फोन लागला, पालकमंत्री फोन उचलत नाही. ह्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश करावा अशी माझी विनंती आहे. आणि मी निवेदन दिलेलं आहे, कुंडीतून, दारफळमधून, अकोले काठीमधून हजारो ब्रास बालाजी अमाईन्स कंपनीला बिगर रॉयल्टीचा उचललेला आहे. 3 फुटाची यांना परवानगी असते, परंतु यांनी 10-15 फुटाचे खड्डे काढले. यांना मिशनद्वारे परवानगी मुरुम उपसाची आहे का नाही ह्याचीही चौकशी करावी. जर ह्यांनी 14 दिवसाच्या आत जर चौकशी नाही केली, 15 ऑगस्टला मोबाईल टॉवरवर आंदोलन केलं जाईल. होणाऱ्या परिणामाला तहसील कार्यालय जबाबदार राहील, हे माझं सांगणं आहे. पोलीस प्रशासनाला बी सांगणं आहे माझं, तुम्ही अशा अनधिकृत मुरुम उपसतात त्यांच्यावर कारवाई करा, आमच्यावर कारवाई करायला तुम्ही येऊ नका. एवढंच माझं पोलीस प्रशासनाला सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.